नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. 2025मधील चालू घडामोडी रिलेटेड आपण प्रश्न पाहणार आहोत. संयुक्त गट क पूर्व परीक्षा RRB NTPC, RRB Group D व इतर सरळ सेवांसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न पाहणार आहोत आणि हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग आपण प्रश्न पाहूयात. रस्ते, पहिला प्रश्न काय आहे? रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाच्या वार्षिक रिपोर्ट 2024-25नुसार रोड नेटवर्कमध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? काय, रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या नुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर 2024-25नुसार तर ऑप्शन पहा, चीन, अमेरिका, भारत, फ्रान्स. याचं उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न पाहू आपण. रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाच्या वार्षिक रिपोर्ट 2024-25 नुसार रोड नेटवर्कमध्ये भारताची कितव्या स्थानी रँक, कितवी रँक आहे? याचं काय, 2024-25नुसार कितवी रँक आहे? पहिली, पाचवी, तिसरी आणि दुसरी. हे बघा, ऑप्शन खालीवर दिलेले आहेत. तर ह्याचं उत्तर तुम्ही नीट दिलं पाहिजे. याचं उत्तर आहे दुसरी. तिसरा प्रश्न पाहू. इब्राहिम जादरन हा ICC champions trophy स्पर्धेत सर्वोत्तम वैयक्तिक खेळी करणारा खेळाडू ठरला असून तो कोणत्या देशाचा आहे? पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, अफगाणिस्तान. अफगाणिस्तान. याचं प्रश्नाचं उत्तर आहे अफगाणिस्तान. ICC champions trophy नुकतीच 2025मध्ये पूर्ण झाली. ICC champions trophy नुकतीच 2025मध्ये कंप्लीट झाली. त्याचा विजेता ठरला आहे आपला भारत देश. आता भारत देश विजेता ठरला आहे, तर उपविजेता हा न्यूझीलंड हा देश ठरलेला आहे. तर सर्वोत्तम खेळाडू हा रचिन रवींद्र हा ठरलेला आहे. काही माहिती लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहू. कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पहिला विस्तृत व जिओग्राफिकल मॅप तयार केला आहे? फ्रान्स, भारत, जपान, जर्मनी. यांनी प्रश्न काय विचारला आहे? चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर कोणता, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पहिला विस्तृत व जिओग्राफिकल मॅप तयार केलेला आहे. दक्षिण ध्रुवावर पहिला, तर दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा पहिला देश आहे आणि जिओग्राफिकल मॅप तयार करणारा पण भारत हा पहिला देश आहे, लक्षात ठेवा.
टेकिन खाडी हे कोणत्या देशातील विवादित क्षेत्र आहे? ऑप्शन पहा, जपान आणि जर्मनी, चीन आणि व्हिएतनाम, फ्रान्स आणि इंग्लंड, अमेरिका आणि इंडिया. याचं उत्तर आहे चीन आणि व्हिएतनाम. बातम्यांमध्ये दिसणारी थेम्स नदी ही कोणत्या देशातून वाहते? ऑप्शन इंग्लंड, चीन, रशिया, कॅनडा. याचं उत्तर आहे इंग्लंड. सातवा प्रश्न, TRIFED ही कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी संस्था आहे? म्हणजे काय? ट्रिपड. याचं ऑप्शन पहा आपण, सांस्कृतिक मंत्रालय, कृषी मंत्रालय, आदिवासी व्यवहार मंत्रालय आणि पर्यटन मंत्रालय. याचं उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. याचं उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. आणि ह्या TRIFED याचा फुल फॉर्म तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. पंच मिशन हे कोणत्या अंतराळ संघटनेचा उपक्रम आहे? European Space Agency, National Aeronautics and Administration NASA, Japan Aerospace Exploration Agency JAXA, Indian Space Research Organisation ISRO. याचं काय उत्तर आहे? नॅशनल एरोनॉटिक्स अँड ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच काय? नासा. याचं उत्तर आहे नासा. चला तर पुढचा प्रश्न पाहू. सारस आजीविका मेळा 2025चे आयोजन कोणत्या शहरात केले जात आहे? म्हणजे त्याचा आत्ता झालेला आहे. याचं उत्तर आहे नोएडा, गुरुग्राम, जयपूर, पुणे. याचं उत्तर आहे नोएडा. नोएडा या शहरात सारस आजीविका या मेळ्याचं आयोजन झालं होतं. कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केला आहे? याचं उत्तर अत्यंत सोपं आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहाव्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. वर्ल्ड NGO day कधी साजरा केला जातो? वर्ल्ड NGO day हा 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. एकदम क्लोज क्लोज उत्तर दिले आहे, 28, 27, 26 आणि 10. याचं उत्तर आहे 27 फेब्रुवारी.
Life of Mass Collected Stories book कोणी लिहिले पुस्तक? हे पुस्तक ऑप्शन पहा, शशी थरूर, नमित गोखले, राणी मुखर्जी आणि शाहिद कपूर. याचं उत्तर आहे काँग्रेसचे लीडर शशी थरूर, काँग्रेसचे. कोणत्या राज्य सरकारने प्रगतीपथ ही योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने प्रगतीपथ ही योजना सुरू केली आहे? ऑप्शन पहा, महाराष्ट्र, गुजरात, गोवा आणि कर्नाटक. याचं उत्तर आहे गोवा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना याच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? बिहार, झारखंड, महाराष्ट्र, कर्नाटक. याचा प्रश्न पहा, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या अंमलबजावणी कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? ह्याचं उत्तर आहे महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र. हा, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. जर तुम्हाला आता एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही आणि त्या ऑप्शनमध्ये जर महाराष्ट्र असेल तर तुम्ही महाराष्ट्र लावायचं. म्हणजे समजा महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही परीक्षा असेल तर आणि त्याचं उत्तर तुम्हाला माहीत नसेल आणि त्याचं उत्तर जर आलं असेल तर महाराष्ट्र हे तुम्ही लावू शकता. कोणत्या कंपनीने HS Hyunsung Advance Material Corporation कंपनीसोबत महाराष्ट्र शासनाचा करार झाला आहे? हे थोडक्यात हा प्रश्न विचारायचा होता की कोणत्या देशाच्या कंपनीसोबत HS Hyung हा ॲडव्हान्स मटेरियल कॉर्पोरेशन कंपनीसोबत महाराष्ट्र शासनाचा करार झाला आहे? याचं उत्तर आहे दक्षिण कोरिया. सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिनकांत पांडे. याचा ऑप्शन पहा, तुहिनकांत पांडे. तुहिनकांत पांडे. तुहिनकांत पांडे यांची सेबीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली असून ते याआधी कोणत्या विभागाचे सचिव होते? आत्ताचे जे सेबीचे अध्यक्ष आहेत ते आधी कोणत्या विभागाचे अध्यक्ष होते? मगाशी प्रश्न काय होता? सेबीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? आत्ताच प्रश्न काय आहे? ते आधी कोणत्या ठिकाणी काम करतो सेबीचे अध्यक्ष? याचं उत्तर आहे वित्त आणि महसूल मंत्रालयाच्या अंतर्गत ते काम करत होते आधी.
भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवली आहे? हायपरलूप टेस्ट ट्रॅक ही कोणी बनवली आहे? IIT Madras आणि भारतीय रेल्वे यांनी बनवलेली आहे. जर्मनी देशाच्या चॅन्सलरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली येणार आहे? Friedrich Merz, Donald Trump, Narendra Modi, A Macron म्हणजे इमॅन्युअल मॅक्रॉन. याचं उत्तर आहे फ्रेडरिच मर्ज. फ्रेडरिच मर्ज यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. कशाच्या? जर्मन देशाच्या चॅन्सलरपदी नियुक्ती करण्यात म्हणजे आलेली असेल आता. ACADA system ही, ACDA system ही कोणी विकसित केली आहे? ISRO, DRDO, Indian railway आणि RBI. ही ACDA ही DRDOने विकसित केलेली आहे. शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? ऑप्शन पहा, राजस्थान, केरळ, तामिळनाडू आणि गोवा. याचं उत्तर आहे राजस्थान. कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या EFIRची नोंद करण्यात आली? लद्दाख, जम्मू आणि काश्मीर, नवी दिल्ली आणि मुंबई. याचं प्रश्नाचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर हा काय केंद्रशासित प्रदेश आहे. पुढचा प्रश्न पाहू. राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात येणार आहे? याचं पण अत्यंत उत्तर सोपं आहे, 28 फेब्रुवारी. ऑप्शन वरची वाचायची गरज नाही. 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी. याचं उत्तर आहे 28 फेब्रुवारी. 28 फेब्रुवारी रोजी जागतिक दिन साजरा करण्यात येतो. या दिवशी कोणी रमन इफेक्टचा शोध लावला? उदाहरणार्थ सोपंच आहे. ह्याच्या ऑप्शनमध्ये काय ऑप्शन पहा, CV Raman, CR Raman, Thomas Edison, APJ Abdul Kalam. Logic लावलं तरी हा प्रश्न सुटतोय. याचं उत्तर काय आहे? CV Raman. पहिला जागतिक वैज्ञानिक दिन कधी साजरा करण्यात आला होता? 1988, 1985, 1987 आणि 1983. याचं उत्तर आहे 1987.
हा काय जागतिक वैज्ञानिक दिन आहे आणि मगाशी जो आपण घेतलेला होता प्रश्नात तो राष्ट्रीय वैज्ञानिक दिन होता. कोणत्या देशाने ब्ल्यू विजा जारी केलेला आहे? कोणत्या देशाने ब्ल्यू विजा जारी केलेला आहे? UK, UAE, USA आणि ओमान. याचं उत्तर आहे UAE. UAE म्हणजे काय? संयुक्त अरब अमिरात, युनायटेड अरब इमिरेट. DRDOने नुकतीच चाचणी केलेल्या भारताच्या पहिल्या स्वदेशी विकसित केलेल्या एअर लॉन्च केलेल्या जहाज विरोधी क्षेपणास्त्र पहिल्या प्रणालीचे नाव काय आहे? ब्रह्मोस NG, नौदल अँटी मिसाईल, नास्म SR, निर्भय वरुणास्त्र. याचं उत्तर आहे नौदल अँटीशिप मिसाईल नास SR. शालेय अपघात विमा देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने शिक्षा संजीवनी विमा योजना सुरू केली आहे? शालेय अपघात विमा काय प्रश्न काय? शालेय अपघात विमा कोणत्या राज्य सरकारने शिक्षा संजीवनी नावाने ही योजना सुरू केली आहे? 28व्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? राजस्थान. चौलनेक्कन जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? चौलनेक्कन ही जमात कोणत्या राज्यात प्रामुख्याने आढळते? याचं उत्तर आहे केरळ. अलीकडे कोणत्या राज्यात एक दुर्मिळ पेट्रोफाईड जीवाश्म सापडला आहे? मध्य प्रदेश, झारखंड, बिहार, हरियाणा. याचं उत्तर आहे झारखंड. आपण या व्हिडिओमध्ये 30 प्रश्न कव्हर केलेले आहेत आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि या 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. Thank you, thank you so much.